खरे भांडवल सापडले गाठी, जेणे नये तुटी उदमासी. सवंगाचे केने सापडले घरी, भरुनी वैखरी साठविले. घेता देता लाभ होतसे सकळा, सदैवा दुर्बळा भाव तैसा. फडा आलिया तो न वजे निराश, जरी काही त्यास न कळता. तुका म्हणे आता झालीसे निश्चिंती, आणि ते चित्ती न धरू तुझे. खरे भांडवल सापडले गाठी, जेणे नये तुटी उदमासी. सवंगाचे केने सापडले घरी, भरुनी वैखरी साठविली. घेता देता लाभ होतसे सकळा, सदैवा दुर्बळा भाव तैसा. फडा आलिया तो न वजे निरास, जरी काही त्यास न कळता. तुका म्हणे आता झालीसे निश्चिंती, आणि ते चित्ती न धरू तुझे. पांडुरंगाच्या रूपाने खरे भांडवल आमच्या हाती आले. त्यामुळे जीवनरूपी व्यापारात आता कोणताही प्रकारची तूट होणार नाही. हरिनामरूपी अतिशय स्वस्त असा माल आम्हाला सापडला आणि आम्ही तो वैखरीवाणीतून भरून ठेवला आहे. या हरिनाम रूप मालाच्या देण्याघेण्याच्या व्यवहारात सर्वांना निश्चिंत लाभ होतो. तो सुदैवी असो वा दुर्बल असो.
त्यांना त्यांच्या भावनाप्रमाणे हा लाभ प्राप्त होत असतो. एकदा की मनुष्य वैष्णवाच्या सान्निध्यात फडात आला म्हणजे तो कधीही निराश होत नाही, मग तो अज्ञानी असो वा ज्ञानी. तुकाराम महाराज म्हणतात, आता आम्ही निश्चिंत झालो आहे. या विठ्ठलरूपी शाश्वत भांडवलाखेरीज आमच्या चित्तात दुसरा विषय नाही. सत्यम ज्ञानम च भक्तिश्च या संपदा निधी परा ततधनम हृदयी लब्धम मे खरे भांडवलम गृहीतम. अर्थ, सत्य, ज्ञान आणि भक्ती हेच सर्वोच्च संपत्तीचे खजिने आहेत. जेव्हा ते अंतःकरणात प्राप्त होतात तेव्हाच खरे भांडवल सापडले असे म्हणावे. आपण मानतो या त्या संपत्ती म्हणजे घर, दागिने, जमीन जुमला, धन दौलत, पण हे सारे क्षणभंगूर आहे. संसाराचा बाजार मोठा चंचल आहे. व्यवहारात कितीही नफा मिळाला तरी तो देह गेल्यावर उरणार नाही. पण जेव्हा संतांच्या कृपेने हरिनामाचे धन मिळते तेव्हा खरे भांडवल सापडते. नाम हे धन, नाम हे भांडवल, नाम हाच खरा ठेवा आहे. लोभ मोहाचा पिंजरा जेव्हा फोडला जातो आणि सद्गुरू नाममणी देतात तेव्हा जीवनाचे रूपांतर होते. तुकाराम महाराज म्हणतात, हेच खरी श्रीमंती आहे. विठ्ठल चरणी गाठ बांधली की जन्म सफल होतो.